नमस्कार, मी विशाल परदेशी. स्पीड न्यूज बुलेटिनमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत. या बुलेटिनच्या सुरुवातीला आपण एक ब्रेकिंग न्यूज बघतोय आणि ही बातमी जाणून घेतल्यानंतर तुम्हाला प्रश्न पडेल की का माता पिता असं करतात. एक मुलगी जड झाली का लोकांना? Beed जिल्ह्यातल्या परळीमध्ये काट्यांच्या झुडपात एका नवजात अर्भकाला, स्त्री अर्भकाला फेकून देण्यात आला अक्षरशः. आणि या लहान बाळाला तिच्या अंगामध्ये काटे रुतलेले आहेत, तिची प्रकृती चिंताजनक आहे, तिच्यावरती आता उपचार केले जात आहेत. रेल्वे ट्रॅकच्या बाजूला या लहान बाळाला टाकून देण्यात आलं, फेकून देण्यात आलं. परळी शहरातला हा धक्कादायक प्रकार आहे. परळी शहरातील बरकतनगर परिसरात रेल्वे ट्रॅक शेजारी आज सायंकाळच्या सुमारास एका दिवसाचं स्त्री अर्भक जातीचं बाळ आढळून आलं आणि खळबळ उडाली. तिच्या रडण्याचा आवाज आला म्हणून लोकांचं लक्ष गेलं. रस्त्यावरून येणाऱ्या जाणाऱ्या लोकांनी तिथे धाव घेतली आणि या मुलीला तिथून उचललेलं आहे. तिला उपजिल्हा रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आलं आहे. डॉक्टरांनी तिला तपासलं असता हे अर्भक स्त्री जातीचं आहे आणि काही तासांपूर्वीच त्याचा जन्म झाला होता. अधिक माहिती जाणून घेऊयात, आमचे प्रतिनिधी सुरेश जाधव आपल्याबरोबर आहे. सुरेश, काय माहिती याबद्दल?
विशाल, धक्कादायक गोष्ट आहे, कारण Beed मध्ये एकेकाळी याच परळीमध्ये सुदाम मुंडेंनी खूप मोठ्या प्रमाणात गर्भलिंग आणि गर्भपात केलेले होते. तोच प्रकार आणि तीच मानसिकता आजही आहे का, असा प्रश्न या निमित्तानं निर्माण व्हायला लागलेला आहे. आज एक दीड तासापूर्वी घडलेली ही घटना आहे. 7, 7:30, 8च्या सुमारास रेल्वे ट्रॅकच्या शेजारून जात असणाऱ्या लोकांच्या लक्षात आलं की एका लहान मुलीचा रडण्याचा आवाज येतोय. त्या ठिकाणी जाऊन पाहिलं असता एक तासापूर्वी डॉक्टरांनी सांगितलं की एक तासापूर्वी जन्मलेलं हे अर्भक आहे आणि त्याला काट्याच्या झुडपामध्ये टाकून देण्यात आलेलं होतं. अंगामध्ये काटे खूप मोठ्या प्रमाणात आढळले. पत्रकारांनी आणि सामाजिक कार्यकर्त्यांनी त्या ठिकाणी जाऊन त्याला उपजिल्हा रुग्णालयामध्ये ऍडमिट केलं. आता डॉक्टर त्याच्यावरती लक्ष ठेवून आहेत, मात्र सध्या चिंताजनक परिस्थिती आहे. मात्र आई वडील आणि ज्यांनी कोणी फेकून दिलेलं असेल, त्यांना टाकलेलं असेल, त्यांना या बाबतीमध्ये कसं काही वाटलं नाही. आज समाजामध्ये अशा पद्धतीची जर मानसिकता असेल, आजही ती जायला तयार नसेल, तर खरंच ही धक्कादायक गोष्ट आहे.
ती मानसिकता का जात नाहीये ते सुरेश आता आपण विचारणार आहोत सामाजिक कार्यकर्ता मनीषा तोकले यांना.
आज परळीमध्ये या
मनीषा तोकलेजी, एका आई वडिलांना एक मुलगी अगदी एका दिवसाची एवढी जड झाली की ते रस्त्याच्या कडेला फेकून देतात आणि Beed मध्ये अशा घटना वारंवार घडताना दिसत आहेत.
हे फक्त Beed मध्येच होतं असं नाहीये, पण Beed मधलं लक्षात येतं आणि जे झालंय ते अत्यंत वाईट आहे. पण परिस्थिती अशी आहे की आत्ता एकतर फसवलं गेल्यामुळे प्रेग्नेन्सी किंवा अनैतिक संबंधातून म्हणतात, म्हणजे सामाजिक पातळीवर जनरली हा शब्द वापरला जातो म्हणून मी म्हणते. आणि कधी कधी असं होतं की मग ह्या सगळ्या परिस्थितीमध्ये अत्याचारातूनही अशी बाळं राहू शकतात किंवा मुलगी नकोय ही मानसिकता, तर ह्या सगळ्या पातळीवर सामाजिक स्तरावर सेक्शुअलिटी हा विषय आणि मुलगी नकोय ही मानसिकता या सगळ्या दोन्ही पातळीवर खूप ह्युमॅनिटी बेस जाऊन सकारात्मक पातळीवरती विचार करणं, लोकांना बोलतं करणं आणि सेक्शुअलिटी ह्या विषयावरती चर्चा करणं मुला मुलींमध्ये सुद्धा. कारण कसं असतं की कोणालाही असा स्वतःचं बाळ टाकावंसं नाही वाटत, पण सामाजिक वातावरण आणि कौटुंबिक आणि ते सगळं, आणि मग अशा वेळेस बहिष्कृत जीवन जगण्यापेक्षा ते बाळ नको असलेलं ते नकोय बाबा, मग ते बाजूला टाका, अशा पद्धतीनं नाविलाजाने घेतलेला तो निर्णय असतो कुटुंबीय.
मला सामाजिक कार्यकर्ता म्हणून मला आपल्याला विचारायचं आहे मनीषाताई, काय आपण मागणी करणार सरकारकडे?
मला एवढंच म्हणायचं आहे की जोपर्यंत समाजामध्ये स्त्रियांच्या सेक्शुअलिटीच्या पातळीवरती मोकळेपणाने बोललं जात नाही आणि ती परिस्थिती समजून घेऊन स्त्रियांना,
नाही, ती गोष्ट तर होईलच मनीषाताई, पण या मुलीच्या बाबतीत खास करून आता या मुलीची प्रकृती चिंताजनक असल्याचं कळतंय.
बरोबर आहे ना, मग असे ही मुलगी जी जन्माला आलेली आहे आणि नको असलेली मुलगी झुडपात टाकलेली आहे, तर या सगळ्या परिस्थितीवर आता अत्यंत उत्तम आणि उत्तम पातळीवरचे शासकीय हॉस्पिटलमध्ये सगळ्या सुविधा आहेत आणि या सुविधांमधून आम्ही बऱ्याचशा बाळांना इथं Beed मध्ये सुद्धा वाचवलेलं आहे अत्यंत वाईट परिस्थितीतल्या. तर ह्या चिंताजनक परिस्थितीत असली मुलगी तरी मला असं वाटतं की या परिस्थितीतून चांगली उपचार आणि चांगल्या परिस्थितीमध्ये तिचे उपचार होऊन ती वाचली पाहिजे, ती जगली पाहिजे आणि तिचं जगणं हे आपल्यासाठी जास्त महत्वाचं आहे आणि त्या बाळासाठी पण.
धन्यवाद आमच्याशी बोलल्याबद्दल. तर या मुलीच्या प्रकृतीकरता आपण सगळेच जण खरं तर सदिच्छा व्यक्त करूयात, प्रार्थना करूयात, तिला लवकरात लवकर बरं वाटू दे अशीच या ठिकाणी भावना व्यक्त करूयात. पण जे काही घडलंय ते निश्चितच नकारात्मक आणि धक्कादायक आहे.